नमस्कार मित्रांनो, पवारांच्या बालकिल्ल्याला दादा सुरंग लावणार. शरद पवारांनी दिलेल्या धक्क्याची अजित पवार परतफेड कशी करणार हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये धक्क्यावर धक्का दिला होता. मात्र आता अजित पवार यांनी परतफेड करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. भोसरी विधानसभेतून यांची सुरुवात होणार आहे. भोसरी विधानसभेवेळी शरद पवारांनी तुतारीचा प्रचार केलेला विलास लांडेंनी आगामी महापालिका निवडणुकीत पुन्हा एकदा अजित पवारांच्या पक्षाचा झेंडा हाती घेणार असल्याचं स्वतः जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर भोसरी विधानसभेच्या निवडणुकीवेळी अजित पवारांचे साथ सोडून तुतारी फुकलेले अजित गव्हाणे हे वीस माजी नगरसेवकासह पुन्हा घड्याळ हाती घेणार आहेत. याच संदर्भात अजित पवार आणि अजित गव्हाणे यांचं फोनवर बोलणं झाल्याचा दावा विलास लांडेंनी केला आहे. आगामी महापालिका निवडणुकीपूर्वी स्वतःचा बालेकिल्ला पुन्हा मजबूत करण्याची अजित पवारांनी आता पत्ते खुले करायला सुरुवात केली आहे. मग विलास लांडे काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊ. कैलासवासी अण्णासाहेब मगर यांनी महानगरपालिका स्थापन केली. त्यानंतर अनेक लोकनियुक्त नगराध्यक्षाच्या मदतीने शहराचा विकास झाला. पवार यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये मोठं काम झालं. त्यावेळी वसंतदादा पाटील यांनी यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल उभा करण्यात फार मोठे योगदान दिलं. हे सर्व फार जवळून पाहिलं आहे. काम करण्याची माणसं अतिशय मोठी होती आणि त्यांचं काम आदराने घेणे गरजेचं आहे. यामध्ये अजित पवार यांचं देखील काम खूप मोठं आहे. यशवंतराव चव्हाण यांनी एम I D C आणली नसती तर महानगरपालिका दिसली नसती, हे खेडगाव असलं असतं. पण या मोठ्या लोकांनी हे शहर उभा करण्यामध्ये फार मोठं योगदान दिलं. महानगरपालिकामध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून अजित पवार यांनी लक्ष दिलं. तेव्हापासून या शहराचा चेहरा मोहरा बदलला गेला आणि त्यांचं श्रेय फक्त अजित पवार यांना आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या वेळी विलास लांडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करणार असल्याचं त्यांनी जाहीरपणे स्पष्ट केलं आहे. अजित गव्हाणे आणि वीस नगरसेवक परत येणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विधानसभेच्या आधी अजित गव्हाणे आणि वीस नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षात गेले होते. अजित गव्हाणे आणि नगरसेवकांनी विलास लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेतल्याचा देखील त्यांनी जाहीर केलेलं होतं. गेलेले सर्वजण पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये परत येणार आहेत का या प्रश्नावर बोलताना विलास लांडे म्हणाले, अजित गव्हाणे यांनी जेव्हा तो निर्णय घेतला तेव्हा सकाळी अजित पवार यांच्या सोबत मीटिंग झाली आणि सायंकाळी शरद पवार यांच्या सोबत मीटिंग झाली.
शरद पवार यांच्या मीटिंगला मी नव्हतो. मी सांगितलं की दोन्ही नेते आपलेच आहेत, परंतु विश्वास पात्र राहील असं काम करू नका. आपल्याला या शहरामध्ये कोणी ताकद दिली तर ती अजित पवारांनी दिली. शरद पवारांना माझ्या वडिलांनी देवघरात ठेवला आहे. एक मोठा नेता, एक आपला बहुजन समाजाचा मोठा माणूस आणि त्यांची पूजा मी करतो. पण या शहराला विकासाला अजित पवार यांनी गती दिली, असंही पुढे विलास लांडे यांनी म्हटलं आहे. गव्हाणे आणि अजित पवार यांची फोनवर चर्चा, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अजित गव्हाणे आणि अजित पवार यांची फोनवर चर्चा झाली असल्याची माहिती आहे. त्यावर बोलताना विलास लांडे म्हणाले की मला अजित गव्हाणे यांनी सांगितलं, मला अजित पवारांचा फोन आला होता. जर पक्षात आले तर सर्वांना एकत्र घ्या, त्यांना आपल्यासाठी काम केलेलं आहे, त्यांना परत ताकद द्या, त्यांना वाऱ्यावरती सोडू नका, असं मी अजित गव्हाणे यांना सांगितलेलं आहे. अजित गव्हाणे यांनी त्यांच्या वीस नगरसेवकांसोबत चर्चा करून अजित पवारांसोबत जावं असं मला वाटत आहे. अजित गव्हाणे देखील इकडे येण्याची शक्यता आहे. आपण कोणत्या पक्षात गेलो नाहीत, आपण फक्त पवारांना मानत आहेत. अजित पवार आपले पहिल्यापासून नेते आहेत, त्यांनी या शहराचं काम केलेलं आहे. या शहरात ओळख अजित पवार यांच्यामुळे झालेली आहे, त्यामुळे आम्हाला ताकद मिळालेली आहे आणि ती आम्ही विसरू शकत नाहीत, असंही पुढे विलास लांडे यांनी म्हटलं आहे. विधानसभेच्या निकालानंतर शरद पवार गटातील अनेक नेते अजित पवार यांच्या गटात येणार आहेत, अशा चर्चा अनेकदा राजकीय वर्तुळात राहिलेल्या आहेत. मात्र आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने होणाऱ्या घडामोडींवर सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.